कुठला आहे पेशंट?
उजनी.
उजनीच्या. डोक्याला मार लागला. CT scan केलं का त्यांचं?
आत्ताच आणलंय.
आणलं. डॉक्टर कुठं आहे? कोण आहे डॉक्टर? हो मॅडम, डॉक्टर कोण आहे तिथं? बघितलं का नाही पेशंटला? कोण आहे डॉक्टर?
बघितलं सर.
काय झालं आहे?
ते पाय फ्रॅक्चर.
CT scan केलं का त्यांचं? नाही नाही, डोक्याला मार, CT scan केलं का त्यांचं?
नाही, CT scan नाही ना.
का बरं?
होत नाही.
का बरं? CT scan machine आहे की आपल्याकडं?
चालू केलं नाही.
का बरं? कारण अहो कारण काय काम बाकी?
आणि काम बाकी आहे त्यांचं.
2 महिने झाले हीच ऐकायला मी, 2 महिने झाले. आता या पेशंटला जर कमी जास्त झालं तर काय ह्याला जबाबदार कोण? तुमचं काय नाव आहे सर?
मोरे, मोरे.
म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर आहेत का कसं?
नाही, रेग्युलर.
मग तुमचं कार्ड कुठं आहे गळ्यातलं? तुम्ही डॉक्टर कसं ओळखायचं आम्ही? हां.
चला, जरा थोडं बाहेर थांबू चला.
तुमचे कार्ड आहे का नाही? कार्ड दिलेत का नाही? मध्ये कशाला ठेवायची, बाहेर ठेवायची.
अहो, गळा पडा लागले सारखं.
तसं नाही ते कसं ओळखायचं तुम्ही कोण आहेत काय आहेत?
नियम आहे की माझं माझं नाव आहे ना इथं.
मग कार्ड कार्ड
कार्ड काय कॅप आहे, नेम आहे, समजा बॅच आहे.
अहो, कार्ड काय मध्ये ठेवायसाठी दिलं का तुम्हाला?
कार्ड कशासाठी?
कार्ड बाहेर ठेवायचं.
समजा ओळखीचं नाव वगैरे आहे ना.
तसं नसतं हो. तुमच्या तोंडात मावा आहे म्हणलं उघड उघड.
नाव नाही.
हा, मग काय आहे? काय आहे तुम्ही?
काय नाही.